अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर श्रावण महिना आता सुरू आहे आणि येणाऱ्या चार ऑगस्टला आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आणि दुसऱ्या सोमवारी आलेली आहे शिवामुठी तिळाची. पहिल्या सोमवारी तांदळाची होती. त्याच्यानंतर शिवामुठ आपण तिळाची अर्पण करायची आहेच, पण ती कोणत्या तिळाची अर्पण करायची, कोणते तीळ वापरायचे शिवामुठीसाठी, कारण तीळ हे दोन कलरचे आहेत, काळ्या कलरचे आणि पांढऱ्या कलरचे, आणि दोन्ही तिळाला आध्यात्मिक खूप जास्त महत्त्व आहे. तर कोणते तीळ वापरायचे त्याचीच माहिती बघणार आहोत, त्याची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आपण श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची खूप जास्तीत जास्त सेवा करत असतो आणि ही सेवा आपल्याला आपल्या अडीअडचणीमध्ये कामी येत असते. भगवान शंकर आपली इच्छा पूर्ण करत असतात, आपल्या मनोकामना ते पूर्ण करत असतात, कारण ते भोळे शंकर आहेत आणि ते लवकर प्रसन्न आपल्यावर होत असतात. त्याच्यामुळे आपण या महिन्यात खूप जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करायचा. आणि इतर वेळेस तुम्हाला जर नाही काही सेवा झाली, कमीत कमी सोमवारी का होईना करा आणि शिवामूठ तर आवर्जून व्हा. उपवास नाही केला तरी चालेल, पण शिवामूठ न सग सर्वांनी व्हायची, महिला पुरुष मुलं मुली सर्वांनी घरच्या देवघरातल्या घरच्या पिंडीवर वाहू शकता, मंदिरात जाऊन वाहू शकता. तर तीळ कोणते घ्यायचे, आता शिवामूठ कशी व्हायची तुम्हाला मी अगोदर त्याची माहिती सांगितलेली आहे, किंवा आपण शिवामूठ वाहते वेळेस कोणती प्रार्थना करायची ती सुद्धा सांगितली आहे. कारण शिवामूठ आपण जेव्हा भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करतो किंवा वाहतो तेव्हा आपली इच्छा पूर्ण होत असते, आपल्या मनोकामना भगवान शंकर लवकर पूर्ण करत असतात. तर तीळ जेव्हा आपण घेतो, आता ते तीळ कोणत्या कलरचे घ्यायचे, काळ्या कलरचे की पांढऱ्या कलरचे? तर बघा, काळ्या कलरचे तीळ हे आपल्याला जेव्हा खूप जास्त पितृदोष असतो, पितरांचे आपल्यावर पित घरात खूप जास्त पितृदोष आहे, पितृ कुठे ना कुठे आपल्यावर नाराज आहेत, घरात खूप किरकिर चालू आहे, घरात कोणतेही व्यवस्थित कामं होत नाही, कोणतेही काम काढले त्याच्या अडीअडचणी येतात, घरात वादविवाद किटकिट जेव्हा होते म्हणजे प्रि प्रखळ पितृदोष असतो, त्यावेळेस आपल्या आपण महादेवांच्या पिंडीवर काळ्या तिळाचा तिळाचा वापर करत असतो किंवा इतर वेळेस कोणती पितरांची सेवा करतो तेव्हा काळ्या तिळाचा आपण वापर करत असतो. मनशांती आपल्याला मिळत नाही आहे किंवा आपल्यावर पितृदोष आहे, आपल्या घरात निगेटिव्हिटी खूप आहे, त्यावेळेस काळ्या तिळाचा वापर केला जातो आणि हे काळे तीळ ह्याच वेळेस वापरायचे आहे. तुम्हाला जर पितृदोष घालवायचा असेल तर महादेवांच्या पिंडीवर काळे तीळ अर्पण करावे. तर आता श्रावण महिना सुरू आहे आणि आपल्या शिवामूठ व्हायची आहे, तर शिवामूठ ही पांढऱ्या तिळाचीच व्हायची आहे, कारण पांढरे तीळ हे आपल्याला सुख समृद्धी प्रदान करत असतात, सौभाग्य आपल्याला सौभाग्य आपल्या सौभाग्याला दीर्घायु ते देत असतात. त्याच्यानंतर घरात आपल्या मनशांती आपल्याला मिळत असते. त्याच्यामुळं येणाऱ्या सोमवारी जी शिवामूठ आहे ती तिळाची आहे आणि पांढऱ्याच कलरचे तीळ आपल्या शिवामुठीसाठी अर्पण करायचे आहे, कारण आपली इच्छा पूर्ती याने होत असते. त्याच्यामुळे दोन कलरचे तीळ आहेत, तर काळे तीळ आपण पितरांसाठी वापरतो आणि श्रावण महिन्याचे जे काही शिवामूठ येते त्यावेळेस आपण पांढऱ्या कलरचेच तीळ वापरायचे आहेत.
दरवर्षी तिळाची शिवामूठ येते आणि दरवर्षी आपण हेच तीळ वापरायचे आहेत. त्याच्यामुळे भगवान शंकरांच्या पिंडीवर जेव्हा शिवामूठ अर्पण करतो तेव्हा थोडेसे हातात तीळ घ्यायचे आणि थोडंसं त्याच्यावर पाणी शिंपडायचं, पाण्याचा स्पर्श करायचा आणि तेव्हा भगवान शंकराच्या पिंडीवर ते अर्पण करायचे आहेत. याने लवकर आपली इच्छा पूर्ण होते. तुम्हाला जर तुमचं पटकन कोणतं काम असं वाटत असेल व्हावा तर आवर्जून सर्वांनी ती शिवामूठ अर्पण करावी भगवान शंकरांच्या पिंडीवर. त्याच्यानंतर बेलसुद्धा भगवान शंकरांना खूप जास्त आवडतो, तर बेलसुद्धा आवर्जून व्हावा. त्याच्यानंतर जे काही भगवान शंकरांच्या आवडीच्या वस्तू आहेत त्या त्यांना सोमवारच्या दिवशी आवर्जून अर्पण कराव्या. सोमवारचा उपवास आपण त्या दिवशी करत असतो, दिवसभर उपवास करत असतो आणि सायंकाळी आपण तो उपवास सोडत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.